बघा, हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. बघा, आपला हा आपण नवीन व्यवसाय चालू केला होता, अंडा भुर्जी हा आपण हा नवीन आयटम आपल्याकडे चालू ठेवला होता. आता मस्त रिस्पॉन्स भेटला, मस्त वरती आज बघा एक दोन कॅरेट अंडे गेले आज, मस्त वाटलं, खूप छान धंदा राहिला आजचा. आज भरपूर दिवसानंतर थोडंसं मनाला बरं वाटलं, कारण आज भरपूर चांगला धंदा झाला. आज दाबेलीचा पण भरपूर चांगला धंदा झाला, तरी पण दाबेलीचा भरपूर माल उरलेला आहे. चालू आहेत दमादमाने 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 कस्टमर येतात. साडेनऊ वाजले, आणखी पण थोडासा माल उरलेला आहे, आपण लवकरच कटून जाईल. चला मित्रांनो, कष्टाशिवाय आपल्याला फळ नाही आहे, कारण काय कष्ट केल्याशिवाय काही होणार नाही आहे. आता नवीन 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 एक अंडा भुर्जीचं मला डोक्याला थोडंसं टेन्शन होतं, आता ते पण खूप व्यवस्थित झालं, मनाला खूप चांगलं वाटलं. आणखी करत राहू, आणखी चांगले चांगले नवीन नवीन आयटम देत राहू. आणखी बघू, हे आले आता गाडीचे मालक, गाडीचं भाडं घ्यायसाठी आलेले आहेत. बघू, आमचे पाव पण इतके राहिलेले आहेत आज. बघा, मी तीन कॅरेट घेतले, तीन कॅरेटमधून फक्त दीड कॅरेट अर्धा कॅरेट उरलेला आहे. म्हणजे याचा अर्थ आजचा धंदा चांगला झालेला आहे. बघू आता, हे आले आमचे कस्टमर अंडा भुर्जीसाठी. चला मित्रांनो, भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एखादा काहीतरी नवीन टाइमपाससाठी.